नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत जुन्या कपड्याचा खूपच मस्त यूज शेअर करणार आहे. तर इथे मी जुनी टी शर्ट घेतलेली आहे आणि त्यापासून आपण किचनसाठी एक उपयोगी वस्तू तयार करणार आहोत. इथे तुम्हाला शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही. तर इथे सर्वात प्रथम टी शर्टला व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याचा स्लीव्हचा एरिया त्याचबरोबर गळ्याचा एरिया आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर असा स्क्वेअर पीस तुम्हाला मिळेल. त्यानंतर टी शर्टला उलटं करून घ्यायचं आहे. उलटं करून जो कट केलेला एरिया होता ना तो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकत्र व्यवस्थित चुन्नड करून पकडायचा आहे. आणि इथे मी टी शर्टमधूनच थोडासा कपडा तयार केलेला एक नाळा काढून घेतलेला आहे. तुम्ही वाटेल तर इथे रबर बँडचाही उपयोग करू शकता आणि त्या नाळ्याच्या मदतीने वरचा भाग व्यवस्थित बांधून घेतला. त्यानंतर टी शर्टला सरळ करून घ्यायचे आहे. सरळ केल्यानंतर टी शर्टचा जो खालचा एरिया आहे त्यामध्ये हलकीशी कट करायची आहे. त्यामध्ये एक गॅप क्रिएट होईल आणि त्या गॅपमध्ये मी एक नाळा इन्सर्ट करून व्यवस्थित बांधून घेतला. पण इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही नाळ्याऐवजी इलॅस्टिक वापरा, जेणेकरून कवर घातल्यानंतर घालायला आणि काढायला खूप सोपंही होईल आणि दिसायलाही छान दिसेल. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपला हा मिक्सर कवर रेडी आहे. बनवायलाही अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकतो. तर I hope friends, जुन्या टी शर्टचा असा उपयोग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका.